अ, मला सांगायला आनंद होतोय, भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साह आहे, एक जबरदस्त जिद्द आहे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आपले उमेदवार आमदार म्हणून त्यांना निवडून आणायचाच हा निर्धार आज मला या विधानसभा अ, भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून दिसून आलेला आहे.
भिवंडी लोकसभेतील नक्की कुठल्या विधानसभेवरती आपला दावा आहे?
आणि साहजिकच आहे, भिवंडी पूर्व हा जो मतदारसंघ आहे, अ, मा-, ह्या संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचे एक आधारवड असलेले रुपेश म्हात्रे यांच्यासाठी तो मतदारसंघ असावा ही सर्वच शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि अत्यंत मनापासून आणि अ, हृदयापासून त्यांनी ती भावना या ठिकाणी मांडलेली आहे.
भावना तिथल्या.
त्या गद्दारीला, भिवंडी ग्रामीणच्या गद्दारीला त्याच भूत बंगल्यामध्ये गाडणार म्हणजे गाडणार. पण या ठिकाणच्या शिवसैनिकांची जी भावना आहे ती आदरणीय पक्षप्रमुखांच्याकडे मी निश्चित देणार आहे.